पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील दक्षिण कोकण, दक्षिण मध्य Maharashtra त विजांच्या कडकडाटासह आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाच्या मुंबई वेधशाळेने वर्तवली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून उष्णता वाढण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील बहुतेक शहरांमधील तापमान हे पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. त्याचबरोबर वातावरणातील दमटपणाही वाढला आहे. नऊ ऑक्टोबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी असेल पाहूयात. मुंबई शहर आणि उपनगरात साधारणपणे ढगाळ आकाश राहील, तर अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता आहे. मुंबईतील कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सत्तावीस पॉईंट चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. तर दक्षिण कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra तही वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर दुपारच्या वेळी कमाल तापमानात वाढ होण्याची देखील शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील कोणत्याही जिल्ह्याला हवामान विभागाने पावसाचा इशारा दिलेला नाही. पावसाने राज्यातून विश्रांती घेतली असून उत्तर Maharashtra तील जिल्ह्यांमध्येही उघडीप पाहायला मिळते आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही पावसाची कुठलीही शक्यता नाही. दक्षिण मराठवाड्यातील काही जिल्हे वगळता मराठवाड्यातील सर्व आठ जिल्ह्यांमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश राहण्याची शक्यता आहे. तर कमाल तापमान तीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. पूर्व विदर्भातील मागील काही दिवसात जोरदार पाऊस झाल्याचे पाहायला मिळाले. गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसामुळे पूरस्थि पूरती पूरस्थिती देखील उद्भवली. परंतु आता विदर्भातील कमाल तापमान व कमाल तापमानात वाढ होणे वाढ होण्यास सुरुवात झाली असून ऑक्टोबर हीट देखील जाणवण्यास सुरुवात झाली आहे. कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचत असल्याने नागरिकांना उष्णतेचा त्रास होत आहे. दरम्यान नैऋत्य मान्सून हा आता परतीच्या वाटेवर असून Maharashtra च्या अनेक भागातून मान्सूनने काढता पाय घेतला आहे. परंतु संपूर्ण राज्यातून मान्सून मागे फिरलेला नाही. येत्या काही दिवसांमध्ये मान्सून राज्यांमधून माघारी फिरेल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.